मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली मोठा गट बाहेर पडला, ज्याचा वाद नंतर कोर्टात गेला आणि अजित पवारांच्या गटाला पक्षाचे नाव आणि चिन्ह मिळाले. Sharad Pawar घराण्यासाठी देखील हा मोठा धक्का होता. लोकसभा निवडणुकीत मागे पडल्यानंतर अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकत ती कसर भरून काढली होती. या दरम्यान पवार कुटुंब एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात असतो. याला उत्तर देणारा एक फोटो समोर आलाय. सुप्रिया सुळे अजितदादांमध्ये पॅचअपची चर्चा रंगू लागली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार ही भांडव एकाच व्यासपीठावर दिसली. ही भावंड एकाच व्यासपीठावर दिसली. यावेळी दादा-ताईमध्ये पहिल्यांदाच हास्यविनोद झालेला पाहायला मिळाला. यामुळे सुप्रिया सुळे अजितदादांमध्ये पॅचअपची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे कुटुंबानंतर आता पवार कुटुंब देखील एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण मागील पंधरा दिवसात Sharad Pawar आणि Ajit Pawar तिसऱ्यांदा एकत्र आले आहेत. ए आय तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये कसा उपयोग करायचा या संदर्भातल्या बैठकीत दोन्हीही नेते उपस्थित होते. दरम्यान या बैठकीनंतर अजित पवार आणि Sharad Pawar यांच्यात तब्बल अर्धा तास चर्चा झाली होती. अजित पवार Sharad Pawar एकत्र आल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली आहे. Sharad Pawar आणि अजित पवारांच्या भेटीवरून राऊतांना टोला लगावलाय. तर सामाजिक संस्थांसंदर्भातले प्रश्न सोडवण्यासाठी अजित पवार, Sharad Pawar एकत्र येतात, त्यात वावगं नसल्याचं भुजबळांनी म्हटलंय. Sharad Pawar अजित पवारांनी एकत्र यावं अशी भावना रोहित पव रोहित पाटील यांनी देखील व्यक्त केली आहे. दोन्ही नेते एकत्र आल्यास पक्ष संघटना मजबूत होईल असा दावा त्यांनी केलाय. तर भेटीगाठी एकत्र येण्यासाठी नसतात असं विधान विजय वडेट्टीवारांकडून करण्यात आलंय. अजित पवार आणि Sharad Pawar तिसऱ्यांदा एकत्र आले आहेत. दहा एप्रिलला जय पवारांच्या साखरपुड्यात संपूर्ण कुटुंब एकत्र आलं होतं. तेरा एप्रिलला साताऱ्यात रयत संस्थेच्या बैठकीत अजित पवार आणि Sharad Pawar एकत्र आले होते आणि त्यानंतर आज ए आय तंत्रज्ञानाचा शेतीचा कसा उपयोग करायचा या संदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत दोन्ही पवार एकत्र आले. विधानसभा लोकसभा निवडणुकीत अजित पवारांनी शरद पवारांना टीकास्त्र डागलं होतं. मात्र काही मागील काही दिवसांपासून अजित पवारांचे शरद पवारांबाबतचे सकारात्मक वक्तव्य, त्यामुळे पवार कुटुंबात नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय. अजित पवार आणि शरद पवारांचं वारंवार एकत्र येणं, त्यातल्या त्यात शरद पवारांचे गोडवे गाणं यामागे अजित पवारांचा मोठा उद्देश असल्याचं बोललं जातंय. तसंच दोन्ही नेते लवकरच एकत्र येणार असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे हे दोन्ही एकत्र येणार की फक्त हवाच आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.